लहान मुलांच्या स्पोर्ट बाईक. लहानपणी झुकझुक गाडीची खूप आवड होती. लहानपणी बोलायचं झुकझुक गाडी, आगीन गाडी, दुराच्या रेषात काढूया, मामाच्या गावाला जाऊ. तर लोक सुद्धा गेले होते यांच्याकडं, सोनू सूद वगैरे गेले होते आणि मोठे मोठे सेलिब्रिटी सुद्धा जाऊन यांना भेटून आलेले आहेत. जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh Vlog and fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चाललो आहे कल्याणला. कल्याणमध्ये चालू आहे कल्याण पश्चिम महोत्सव. हे एक फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी असा हा महोत्सव चालू असणार आहे. आणि या महोत्सवमध्ये किती स्टॉल आहेत, किती पाळणे आहेत, हा महोत्सव कसा आहे हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. चला आता पटापट मी निघतोय आणि भेटतोय तुम्हाला कल्याण पश्चिम महोत्सवच्या एंट्री समोर. मित्रांनो, मी कल्याण पश्चिम महोत्सवच्या एंट्री समोर आलेलो आहे. इकडे बघा पाळणे वगैरे लागलेले आहेत आणि कल्याण पश्चिम महोत्सव कसा असणार आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. खूप सारे स्टॉल आहेत, सर्व कव्हर करणार आहोत आपण. चला पटापट स्टार्ट करूया. ही कल्याण पश्चिम महोत्सवची एंट्री आहे आणि इकडे तुम्ही बघितलात तर खाली इकडे लहान मुलांच्या गाड्या आणि खेळण्यांचा एक स्टॉल आहे. आणि इकडच्या साईडला तुम्ही बघितलात इथे मोठ्या कड्या, छोट्या कड्या आणि तवे वगैरे लावलेले आहेत. यांची प्राइस विचारूया आता. ये कैसा दिया?
ये साढ़े पाँच सौ का है,
ये साढ़े पाच सौ का दिया. और वो सामने वाला कैसा दिया है?
ये छः सौ का है, ये साढ़े चार सौ, ये साढ़े तीन सौ का है, तीन सौ का है, ढाई सौ का है।
साडेतीनशे, तीनशे, अडीचशे अशी प्राइस असणार आहे. घेऊ तसे आहेत आपण, जशी आपण मोठी काढणार तशी प्राइस असणार. इकडच्या साईडला रांगोळ्यांच्या सहाशे वगैरे आहेत आणि इकडे दादांनी काढून सॅम्पल सुद्धा लावले. इकडे बघा, अशा छान प्रकारे तुम्ही रांगोळ्या वगैरे काढू शकता. हे काय प्राइस असणार? हे कसे दिले? दहा रुपयाला आहे का? आणि ते मोठे दिलेत ते, हे बघा जे मोठे आहेत ना ते वीस रुपयाला दिलेले आहेत आणि जे छोटे आहेत ते दहा रुपयाला दिलेले आहेत. लहान मुलं मुलींच्या दिष्ट बांगड्या किती छान आहेत. काका कशा दिल्या ते? साठ रुपये जोडी. या काकांचा हा स्टॉल आहे. पुढच्या साईडला आपण गेलात तर पुढच्या साईडला पानाचा स्टॉल आहे. हा चॉकलेट पान तीस रुपये. हे कलकत्ता स्पेशल पान आहे इकडे बघा. हे बी तीस रुपया, हे पण तीस रुपये असणार.
वो मगई पान.
हा मगई पान आहे बघा. हा कसा आहे? चाळीस रुपये, तीस रुपये. बघा बदलापूरला बघितला होता महोत्सवमध्ये तर चाळीस रुपये होते, आता इथे तीस रुपयाला असणार आहे. कल्याण पश्चिम महोत्सवमध्ये मगई पान तीस रुपये. हा बनारसी पान आहे, हा वीस रुपये असणार आहे. बघितला तुम्ही. आणि इकडे फायर पान दिलेलं आहे. फायर पान कसं आहे? पन्नास रुपये. हा फायर पान असणार आहे. आणि हा स्टॉल या दादांचा होता. प्रत्येक महोत्सवमध्ये पान वगैरे आपण कव्हर करतो, पानांच्या प्राइस वगैरे दाखवतो. आता इकडे पण आहे, पण मार्केटपेक्षा स्वस्त आहे. आणि इकडे साईडला आपण गेला तर एक मोबाईलचे कव्हरचं स्टॉल आहे. इकडे सर्व प्रकारचे फॅशनेबल कव्हर, हे बघ, ऑल टाईप ग्लास पन्नास रुपये. क्रॅश कार्ड तुम्हाला पन्नास रुपयाला लावून भेटणार. आणि दुसरा जो आहे गोरिला ग्लास तो दीडशे रुपयाला अशा असणाऱ्या सर्व. आणि जे कव्हर्स आहेत ते सर्व एकशे वीस रुपयाला असणार. ही कव्हरची क्वालिटी बघून घ्या तुम्ही, एकदम सुंदर सुंदर आणि एकदम युनिक कव्हर आहेत आणि भारी भारी कव्हर्स आहेत.
क्या प्राइस है कवर का?
वन ट्वेंटी सेल है.
वन ट्वेंटी सेल है. सबका प्राइस आहे की एकशे वीस रुपये असणार. तुम्हाला बोललो मी, सर्व कवर घ्या, सेल आहे. एकशे वीस रुपयाला कवर असणार आहेत. कुठलाही कवर चॉईस करा, एकशे वीस रुपयाला असणार आहे. आणि आपण पुढच्या साईडला जाणार आहोत. कॅप या लावले सर्व शंभर रुपयाला असणार आहेत. आणि गॉगल्स कसे आहे? शंभर. बघा, कॅप घ्या किंवा गॉगल घ्या, सर्व शंभर रुपयाला असणार इकडच्या स्टॉलवरती. आणि इकडे पुन्हा एकदा सेल लागलेला दहा रुपयाला. कुठला पण घ्या दहा रुपयाला. पूर्ण सेल असणार. कानातले हेडपिन घ्या तुम्ही, कानातले घ्या या गळ्यातला पेंडंट घ्या, दहा रुपये, फक्त दहा रुपयाला मिळाले. एवढा स्वस्त तुम्हाला कुठे मिळणार. आणि पुढच्या साईडला बघितलात हा राजस्थानी आचार. आणि इथे सर्व प्रकारचे लोणचे यांनी लावलेले आहेत. इकडे मिरचीचा लोणचा, इकडे फणसाचा लोणचा बघितला, इकडे पुन्हा एकदा मिरची मिरचीचा लोणचा आहे. सुक्या आंब्याची आंबोशी आहे इकडं. आणि आपला आंब्याचा लोणचा सुद्धा आहे, मिरचीचा लोणचा आहे, हिरव्या आंब्यांचा लोणचा आहे, चटण्या वगैरे आहेत इकडे. इकडे लोणचा आहे आणि इथे लसूणचा लोणचा आहे, मिरचीचा लोणचा आहे, आवळ्याचा मुरंबा बघा, हा शंभर रुपये पाव असणार आहे. ये
ये ड्राई फ्रूट है, ड्राई फ्रूट.
ड्रायफ्रूट, क्या क्या ड्रायफ्रूट है इसमें?
सब मिक्स है, काजू बादाम किशमिश सब मिक्स है.
काजू बदाम किसमिस यांची एक चटणी दिलेली इकडे. हा आंब्याचा चोथा असतो ना, त्याच्यापासून ही चटणी तयार केलेली आहे. आणि इकडे हे मिरची का ना, म्हणजे मिरच्यांची गोड चटणी आणि ते मिरच्यांचा दिलेला आहे.
हाँ, ये चिल्ली स्वीट पिकल. मीठा.
सुक्या आंब्यांची मस्त की गोड चटणी बनवलेली आहे. ही पण आंब्याची आहे. हल्दीचा लोणचा तुम्ही बघितला नसेल, बघा हल्दीचा लोणचा सुद्धा आहे इकडे. हे लिंबू काय ना, हे लिंबूचा लोणचा बघा इकडे. कोल्हापुरी ठेचा सुद्धा आहे इकडे. इकडे बघा लसणाचा सुद्धा लोणचा आहे. आणि तिकडे कोल्हापुरी ठेचा बघितला. लिंबू मिरचीचा लोणचा, मिक्स लोणचा असणार आहे. हारा पुदिनाची चटणी आहे. हे बी सौ रुपया पाव, हे पण सौ रुपया पाव. आणि इकडे बघितला ना तुम्ही तर करवंदांचा लोणचा आहे. हा कारल्याचा लोणचा, कारल्याचा लोणचा तुम्ही बघितला नसेल. मुळ्याचा लोणचा सुद्धा इकडे आहे, हे सौ रुपया पाव. इकडे तुम्ही मुळ्याचा लोणचा बघितला, इकडे करवंदांचा लोणचा बघितला, तिथं हिरवी चटणी बघितली, सर्व प्रकारचे लोणचे आणि चटण्या बघितलं. पण घ्या शंभर रुपये पाव असणार आहे. आपण पुढच्या साईडला जाणार आहोत. पुढच्या साईडला आपण गेलात तर इकडे साईड मुलांच्या खेळण्याचा स्टॉल आहे. इथं सर्व प्रकारचे खेळणे तुम्हाला इकडे असे बघायला भेटणार. शाळांसाठी तुम्हाला किचन वगैरे पाहिजे असतील तर किचन सुद्धा लावलेले आहेत. आणि खूप युनिक युनिक प्रकारचे किचन्स आहेत.
कितने का है ये? तो कितना लेगा?
छोटे छोटे सुद्धा आहेत आणि मोठे मोठे सुद्धा आहेत.
अस्सी रुपये है.
किचन कैसा दिया?
ये वाला तीस तीस, वो चालीस, वो चालीस.
हा घेतला तर तीस तीस घेणार आहे. आणि इकडचे घेतले ना हे चाळीस रुपयाला असणार आहेत. आणि बाकी सर्व वीस वीस रुपयाला असतात. वीस तीस चाळीस रुपये अशी प्राईस असणार आहे या किचनची. काय एवढे महाग नाही आहेत, सर्व रिझनेबल आहेत. इकड साईडला रेडचे ड्रेस आणि कुर्ते आणि टॉप याचा एक स्टॉल आहे.
गोलगीतांचा हा ठेका आहे.
परतीपेक्षा
इकडे टॉप वगैरे लावलेले आहेत रॅकला आणि वरती ड्रेस वगैरे लावलेले आहेत आणि कुर्ती वगैरे लावलेले आहेत.
मेवणी बरी आणि
इकडे व्हरायटी बघा.
तालावर नाचते
आणि जीन्स पॅन्ट सुद्धा आहेत, प्लाझो सुद्धा आहेत आणि लेगी जीन्स सुद्धा आहेत. ते मागे टॉप वगैरे त्यांची प्राइस काय असणार आहे?
साडेसातशे.
साडेसहाशेला असणार. ते समोरचे लावलेले आहेत साडेसहाशेला असणार आहे. आणि इकडे टॉप वगैरे त्यांची प्राइस काय असणार आहे?
हे अडीचशेला.
या तीनशे पासून तर सातशे पर्यंत असे टॉप ड्रेस असे असणार आहेत इकडे. चला आपण पुढच्या साईडला जाऊया.
गाऊन आहे, इनर गार्मेंट आहे, सगळं आहे आपल्याकडे.
नाईट सूट आहे, गाऊन आहे, अजून सर्व आहे. काय प्राइस असणार? एक दोन सॅम्पल दाखवा ना मला.
हा तीनशे रुपयाचा एक आहे.
हा तीनशे रुपयाला असणार आहे.
हा साडेतीनशे रुपयाचा आहे.
हा साडेतीनशे रुपयाला असणार आहे.
बाटिक घेणार साडेतीनशे रुपये.
नाईटी गेलं साडेतीनशे रुपये. एक
साडेतीनशे बाटिक, बाटिक पूर्ण साडेतीनशे.
हे बघ, साडेतीनशे रुपयाला कुठलं पण घ्या, कलरफुल एकदम साडेतीनशे रुपयाला असणार आहे. या ताईंचं स्टॉल होतं. चला पुढच्या स्टॉलवरती जाऊया. पुढच्या साईडला सर्व प्रकारचे बिस्किट दिलेले आहेत इकडे. इकडे बघून घ्या. लहानपणी बिस्किट आम्हाला खूप आवडायचे शाळेत वगैरे जाताना. कसं
हे ओवा बिस्किट आहे, शंभरला तीन पॅकेट. कोणतेही घ्या, शंभरला तीन पॅकेट आहे.
कुठले पण घ्या, शंभरला तीन पाकिट असणार आहे ते कुठले.
एक पन्नासला आहे, शंभरला तीन आहे.
आणि आणि हे मोठेवाले
हे साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन पॅकेट.
साठ रुपयाला एक असणार आहे. आपण जर दोन घेतले तर शंभर रुपयाला दोन येणार. आणि हे काय कसं पाकिट दिलं?
ऑनियन रिंग आहे सर. हे साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहे.
साठ रुपयाला एक, शंभर रुपयाला दोन असणार आहेत. कुठलं पण पाकिट घ्या. या ताईंचं हे स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया. मित्रांनो, आपण समोरच्या स्टॉलवरती आलेलो आहेत. इथे सर्व प्रकारचे आयुर्वेदिक ऑइल तुम्ही खूप बघितले असेल. हे आयुर्वेदिक ऑइल खूप फॉर्मला आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटी इथे लावलेल्या आहेत त्यांनी. हे बघा, हे ऑइल सर्व त्यांनी लावलेले आहेत. हे ऑइल तुम्ही बघून घ्या, खूप सारे ऑइल असे लावलेले आहेत. या दीदीचा आणि दादाचा स्टॉल आहे. याच्याकडून प्राइस काढणार आहोत आपण. ये आयुर्वेदिक आपने ऑइल दिया है, ये क्या प्राइस रहेगा इसका?
सर ये पंद्रह सौ रुपये पड़ता है सर ये।
पंद्रह कितने महीने कोर्स रहेगा ये?
सर ये तीन महीने का कोर्स रहता है सर। जो झड़ रहा है, हाँ सर, जो झड़ रहा है टूट रहा है बाल, वो खाली कंटिन्यू पाँच दिन लगाए सर।
तीन महीने कोर्स रहता है.
पाँच दिन के अंदर झड़ना टूटना बाल रुकावट करता है सर।
झड़ना टूटना सब बंद हो जाता है क्योंकि मार्केट में बहुत सारा डुप्लीकेट ऑयल भी आया है.
हाँ सर, ये एक सौ, हाँ सर, हाँ सर, डुप्लीकेट ऑयल भी आते हैं सर, जो ऑनलाइन में बेचते हैं three ninety nine, four ninety nine, वो सब डुप्लीकेट रहता है सर। खाली आदिवासी,
Three ninety nine four ninety nine में जो बेचता है वो डुप्लीकेट रहता है.
हाँ सर, डुप्लीकेट रहता है।
इसका प्राइस आप बोले कितना है?
ये पंद्रह सौ रुपये पड़ता है सर।
ये पंद्रह सौ का है. अगर छोटा वाला, इसमें छोटा वाला भी रहेगा ना?
हाँ सर, छोटा वाले भी है सर, वो डेमो के लिए रहता है सर, एक महीने के डेमो के लिए रहता है जो। हाँ, ये आठ सौ रुपये पड़ता है सर ये।
अच्छा, ये कितने ये कितना महीना चलेगा? ये आठ सौ रुपये का पड़ता है. कितना महीना चलेगा?
ये एक महीने तक चलेगा सर।
हा एक महिना चालणार, आठशे रुपयाला आहे. जो मोठा बघितला जो तीन महिन्याचा आहे तो पंधराशे रुपयाला चालणार. और ये जो ऑयल दिया है आपने, ये
हाँ सर, ये दर्दों के लिए होता है सर ये।
ये सब पेन के लिए ऑयल है क्या?
हाँ सर, दर्दों के लिए सर।
जो पेन होता है, मोच भरता है उसके लिए
हाँ सर, जोड़ों का दर्द, कमर का दर्द, घुटनों का दर्द, उसके लिए होता है सर।
जो, अच्छा उसके लिए ऑयल है क्या? क्या प्राइस रहेगा इसका?
सर ये दो सौ रुपये पड़ता है सर ये।
ये दो सौ रुपया रहेगा.
हाँ सर।
ओके, ये भी. और और क्या क्या है आपके पास?
सर ये सर्दी के लिए होता है सर, ये सिर दर्द के लिए होता है सर।
ये सर्दी के लिए, सर दर्द के लिए होता है. कि, क्या प्राइस है इसका?
सर ये डेढ़ सौ रुपये पड़ता है सर ये।
ये डेढ़ सौ रुपया प्राइस है. क्या करना है इसको?
जो सर, जो सर्दी रहता है, जो सर्दी रहता है सर, दो मिनट में भाग जाएगा सर, एक मिनट सर।
खाली लगाना होता है.
अब देखिए सर इधर.
इथं लावलेलं आहे आणि सुंगणे का
हाँ, सुन लो सर.
त्यांची कलावंत मंडळाच्या माध्यमातून आपण सर्वांनी अपेक्षा आहे की आमच्या बैलांची इथे हजेरी ठेवत आहे.
आयुर्वेदिकचा सुगंध येतो. इथं आता लावलाय, त्याला एकदम नाकापुढे लावल्यानंतर ना खरंच वेगळंच फील आलं. हा एक आयुर्वेदिक तेलाचा एक स्टॉल होता इकडे. चला, पुढच्या साईडला जाऊया आपण.
आमच्या महिला असतात ना, पण त्यांच्यामध्ये कुठला दुसरा विषय निघत नाही.
आपण पुढच्या साईडला आलो तर सर्व प्रकारच्या साड्या इकडे लावलेल्या आहेत.
दोन बायका एकमेकींना भेटल्या आणि दुसऱ्या भेटल्या, काय कशी ना आज कधी पॉशमध्ये असते, हो ना, साडी
हे, हे साड्या लावल्या आहेत इकडे आणि इकडे सॅम्पल सुद्धा पॅक ठेवलेलं आहे इकडे.
हो ना, काय का म्हणजे नवीन बंगला घेतलाय, काय का म्हणजे नवीन गाडी घेतली, अशा गोष्टी
कितीपासून स्टार्ट आहे साडी आपल्याकडं?
तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे साडी.
भेटत असतात, कार्यक्रम होत असतात, हास्य विनोद होत असतात.
तीनशे पासून स्टार्ट आहे. किती पर्यंत शेवट?
अडीच हजारापर्यंत.
आजही कोळी गीतांचा हा कार्यक्रम सोळा
अडीच हजारपर्यंत. या वरती लावलेल्या यांची प्राइस काय असणार आहे?
ही साडेतीनशेची आहे.
तारखेला इथे आयोजित केलेला पैठणीचा ठेवणार
ही साडेतीनशे रुपयाची आहे.
याच्यामध्ये
आहे.
आणि बा-
असे डिझाईन्स भेटणार असे वेगळे.
आमच्या सर्व महिलांनी नोंद
आणि वरती
ही आठशे नव्वदची, ही
घ्यायची आहे आणि या
या आठशे नव्वदची आहे.
हजारची आहे,
बाजूची
कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी
ही हजारची आहे, ही आठशे
या
उपस्थित राहायचे.
नव्वदची आहे, आठशे नव्वद.
हजारची आणि ती लावली ती
असे वेगवेगळे प्राईज आहेत. ते हजारचे रेंज आहेत.
ती मागे लावली ते हजारची रेंज आहे.
माध्यमातून हे स्वतःचे स्टॉल इथे आहेत.
आणि इकडे मागे लावल्या त्या कशा आहेत?
हे सगळे तुम्हाला अठराशे, दोन हजार.
खवय्यांसाठी खाद्य संकुल, इथे एवढ्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या आहेत, पण तिकडं कार्यकर्ते उभे राहिला.
इकडे तुम्ही घेऊ तशा आहेत. अठराशे पासून तर अडीच हजारपर्यंत अशी प्राइस असणार आहे. अशा आहेत. आणि तुम्ही काय बोला इकडे काय?
आपण आसनस्थ होऊन घ्यायचं आहे, खुर्च्या रिकाम्या
हे रेग्युलर वेअरचे हे जे लावलेत ना
हे
आहेत
साडेतीनशे वाले, हे
हे साडेतीनशे
आणि आपण सर्वांनी या
त्याच्यात डिझाईन्स आहेत त्याच्यात
रुपयाला असणार आहेत सर्व.
कार्यक्रमात
साडेतीनशे.
तर साडेतीनशे पासून तर अडीच हजारापर्यंत या स्टॉलवरती साड्यांची प्राइस असणार आहे.
अमृता पळवेकर आणि त्यांची कलावंत
तुम्ही घ्याल तसे तुम्हाला साड्या मिळणार इकडे या स्टॉलवरती. चला, पुढच्या साईडला जाऊया आपण. पुढच्या साईडला आपण गेलात तर सर्व प्रकारचे या सर्व फ्लेवरमध्ये चकल्या, शेंगदाणे, चणे, चिवडा, फरसाण याचा स्टॉल आहे. हे बघून घ्या पहिले तुम्ही. या दिदीचे स्टॉल आहे. कस कैसा दिया?
ऐंशीला एक, दीडशेला दोन आहे.
ऐंशीला एक, दीडशेला दोन आहेत. तुम्ही घेतले ना हे तर ऐंशी रुपयाला एक असणार आहे, दीडशे रुपयाला दोन असणार आहेत.
होममेड आहे, होममेड सर्व.
सर्व होममेड आहे, घरी तयार केलेले आहेत. ऐंशीला एक, दीडशेला दोन अशी प्राइस असणार आहे चिवड्यांची आणि चकल्यांची. चला, पुढच्या स्टॉलवरती जाऊया आपण. इकडे बघितलं तर पुन्हा लेडीजच्या एक हँगिंग पर्स लावलेले आहेत. हे सॅम्पल इकडे लावलेले आहेत आणि खाली सुद्धा इकडे लावलेले आहेत. इकडे बघा, छोट्या छोट्या पर्स. हे काय प्राइस असणार आहे? शंभर रुपये. फ्रेंड्स, कुठली पण पर्स घ्या, शंभर रुपये असणार आहे. या दादांचं स्टॉल होतं. चला, पुढच्या साईडला जाऊया आपण. मित्रांनो, आपण पुढच्या स्टॉलवरती आलो.
माध्यमातून कार्यक्रम करणारी ही ओळख म्हणून अमृता पळवेकर आणि त्यांची टीम.
पुढच्या साईडला आयुर्वेदिक ऑइलचं एक पुन्हा एकदा स्टॉल आहे. अं, इकडे बघितला तर अं, या दीदीचा आणि यांचं एक स्टॉल आहे.
टाळ्या पण लोक वाजवतात, काही जणांना शिट्ट्या पण वाजवायच्या असतात. सोबत वहिनी आहे, घरी जाऊन मारामारी व्हायची म्हणून ते शिट्टी वाजवत नाही.
हे बघा. हे याचे केस बघा, पुरुष आहे, याचे केस बघा कमरेच्या खाली आहे.
पण ज्यांचं लग्न नाही झालं ते शिट्ट्या वाजवू शकतात, ते कशाला
नीलांबरी होता सर.
कितने महीने का बाल है?
थांबले? बाय वहिनी बरोबर आले
सर ये छह महीने का है, आपका एक बाल नहीं झड़ेगा,
छह महीने का बाल.
चिडत
टूटेगा नहीं सर, गारंटी करेगा सर. ऐसा वाला दो बॉटल लगाओ सर, छह महीना लगाओ सर, ऐसा बाल आ जाएगा
कार्यक्रम अमृता पळवेकर आणि त्यांच्या कलावंत मंडळींचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोळा तारीख
छह महीना लगाने के बाद पूरा ब- बाल ऐसा आपके ऐसा बढ़ जाएगा.
टूटने का झड़ने का बाल रुकावट करेगा
सोळा तारीख सर्व लक्षात ठेवायचं आहे. आमच्या महिलांसाठी होम मिनिस्टर इथे
मगर मार्केट में बहुत सारे ऐसे डुप्लीकेट प्रोडक्ट
सर.
आयोजित केलं आहे.
आपको वो
भी आते हैं.
सोळा तारखेला आपण सर्वांनी इथे उपस्थित राहा.
मार्केट में बेच रहा ना, वो मीशो पे, बाय वन गेट वन, फ्लिपकार्ट पे बेच रहा हूँ, पूरा फेक तेल है सर.
एकापेक्षा एक डायलॉग असतात. निवेदक असला, अँकर असला की तो डायलॉग बोललाच पाहिजे, तर मजा येते.
ये आदिवासी नीलांबरी होता है, ये गारंटी होता है सर.
जिस तरह चांद पर दाग का होना जरूरी है,
आपको चार से पाँच दिन में झड़ना टूटना पर रुकावट करेगा सर.
क्या प्राइस है इसका?
जिम्मेदारी इज्जत का होना जरूरी है.
सर एक बॉटल आपको पंद्रह सौ लगेगा, दो बॉटल पच्चीस सौ लगेगा सर.
इज्जत के लिए दौलत और शोहरत का होना जरूरी है.
एक बॉटल घेतली तर पंधराशे रुपये आणि दोन घेतली तर पंचवीसशे, अडीच हजार दोन बॉटल भेटणार.
उसी तरह हर लड़की औरत का हटना जरूरी है.
हाँ, मेरा कर्नाटक
हे बघा, मो- मोठे मोठे ऍक्टर लोक सुद्धा गेले होते यांच्याकडं, सोनू सूद वगैरे गेले होते आणि मोठे मोठे सेलिब्रिटी सुद्धा जाऊन यांना भेटून आलेले आहेत.
तुझे काय आवडते?
हा यांचा ओरिजिनल आयुर्वेदिक तेल आहे, बाकीचे लोक विकतात, सर्व डुप्लिकेट असणार आहे.
अगदी तालियों अमृता
आणि याचे केस बघा, समोर त्यांनी दाखवले सॅम्पल का सहा महिन्याचे माझे केस एवढे मोठे आहेत.
हा कार्यक्रम नेहमी दमदार कलाकृती आगळी अमृता परुळेकर त्यांच्या कलावंत मंडळांचा हा कार्यक्रम असतो अनेक कार्यक्रम होत असतात.
आणि हा आयुर्वेदिक तेल आहे, तीन महिन्याचा कोर्स घेतला तर पंधराशे रुपये आणि छोटं घेतलं तर आठशे रुपये. आणि खूप सारे ऑइल्स आहेत.
हिंदी गाणे पण जबरदस्त बनतात. आज आगरी आणि कोळी गीतांचा हा कार्यक्रम आहे.
छोटा लिया तो आठ सौ का सर, ये लिया तो पंद्रह सौ.
हा बघितला, मोठे घेतलं तर पंधराशे आणि छोटे घेतलं तर आठशे रुपये.
आगरी आणि कोळी गीतांच्या या फेट्यावर ही कलावंत मंडळी आपली गाणी डान्स सादर करतात.
या दादांचे स्टॉल असणार आहे. चला आपण पुढच्या साईडला जाऊया, खूप सारे स्टॉल आहेत, सर्व कव्हर करूया आपण.
हिंदी गाणं पण जबरदस्त बनते हैं.
तर आपण चाललेलो आहेत पुढच्या स्टॉलवरती.
एक गाना बना, सौ साल पहले हमें तुमसे प्यार था, आज भी है, कल भी रहेगा, फिर तुम पे नहीं तो और प्यार कहीं ना कहीं रहेगा.
तर इकडे इकडच्या साईडला आपण आलात तर कंदी पेढ्यांचा एक स्वीटचा एक स्टॉल आहे. सर्व प्रकारचे स्वीट्स इकडे ठेवलेले आहेत आणि कंदी पेढे वगैरे ठेवलेले आहेत.
एक हिंदी गाना इतना जबरदस्त बना, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक तुझे प्यार करूं.
कैसा दिया ये? शंभर रुपये पाव. आणि हे हे कुठलं पण घ्या, शंभर रुपये पाव असणार आहे.
क्या बोला तू?
कंदी पेढे बघितले तुम्ही तर शंभर रुपये पाव असणार आहेत.
सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक तुम प्यार करेगा.
सर्व प्रकारचे पेढे आणि स्वीट्स ठेवलेले आहेत, शंभर रुपये पाव.
काम
चला पुढच्या साईडला जाऊया.
असे हम लोग के आवाज थोड़ा घुस जाते.
मित्रांनो, आपण समोरच्या स्टॉलवरती आलेलो आहेत. इथे नाचणीच्या नळ्या दिल्या आहेत. कशा दिल्या या दादा?
अशी एक एक गाणी बनत असतात.
साठला एक, शंभरला दोन.
पण आगरी कोळी गीतांचा हा कार्यक्रम म्हणून आपले अमृता परुळेकर आणि त्यांचे कलावंत बहारदार नजराणा
साठला एक, शंभरला दोन. तिकडे दिलेले आहेत हे साठला एक, शंभरला दोन असणार आहे. मक्याचे
हे मका पापड आहे.
म्हणूनच आपण हा कार्यक्रम इथे सादर करतोय.
मक्का पापड असणे. काय प्राइस असणार आहे मक्या पापडची?
साठला एक, शंभरला दोन, कोणते पण घ्या.
साठला एक, शंभरला एक, कुठलं पण घ्या. ओके, मका पापड आहे. आणि हे काय रे?
हे जिऱ्यामध्ये आहे.
हा बोला ना दादा,
हे जिऱ्याचं आहे,
बोलो बोलो,
जिऱ्यामध्ये तिखट तांदूळ आहे.
हे जिरा फ्लेवर आहे, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन.
फरमाईश है या क्या है?
आणि हा कुठला फ्लेवर?
हा साधा तांदळाचा आहे,
काय काय जण असे गंभीर काय
साध्या तांदळाच्या आहेत.
ह्याच्यात जिरा आहे.
नेमकं काय सांगायचं
जिरा आणि साधा तांदूळ असणार आहे. साठला एक, शंभरला दोन. ओके असणार आहे.
काय ऐकायला नाही आलं.
हे लसूण पापड आहे.
हे लसूण पापड आहे बघा, लसणाचा फ्लेवर असणार आहे. हा पण साठला एक, शंभरला दोन. आणि हे कोणचं आहे रे?
अच्छा, काय तर ते वेगळंच
पालक पापड आहे.
पालक पापड, पा पालकचा फ्लेवर असणार आहे याला, पाव पालक मिक्स असणार आहे.
कॉमेडी करतायत. ठीक आहे, कार्यक्रमाच्या माध्यमातून आमची होता नहीं कोई रास्ता नहीं होता,
हे बटाटा आहे, साबुदाणा बटाटा आहे.
साबुदाणा बटाटा उपवासासाठी चालणारे आहेत हे आहेत.
इसलिए अगर नजरें नहीं होती तो नजारा भी नहीं होता, और दुनिया में हम लड़की ही नहीं
आणि हे ऑनियन, हे
ओनियन.
होते तो इन हसीन लड़कियों का गुजारा भी नहीं होता.
ऑनियनचे आहेत. बघितला, सर्व प्रकारचे चिप्स इथं बघायला भेटले, सर्व फ्लेवर मध्ये बघायला भेटले.
छेड़ना छोड़ दे तो ऊपर वाले से कोई ये कहे इन हसीनाओं को बनाना ही छोड़ दे.
साठला एक, शंभरला दोन. या दादांचं स्टॉल होतं.
चला कोळी आणि आगरी गीतांच्या टेप्यावर थिरकणारी आमची.
चला पुढच्या साईडला जाऊया आपण. हा दादांचा स्टॉल आहे. इथे सर्व प्रकारचे खरवस लावलेले आहेत. हा गुलामध्ये तयार केलेला आहे आणि हा साखरेमध्ये तयार केलेला आहे. याची प्राइस काय असणार आहे? यांची प्राइस काय असणार आहे?
याची एकशे वीस रुपये साखरेचा,
याची एकशे वीस रुपये आणि याची फुलाचा दीडशे रुपये.
गुळाचा दीडशे रुपये. येस.
बघा, या दादांचं स्टॉल होतं. चला आपण पुढच्या साईडला जाऊया आपण. आता तुम्हाला दाखवणार मी स्मोक बिस्किट कसा असतो. हे बघा, असं काढला जातो, त्याच्यातून हे याच्यावर टाकतात, हे टाकल्यानंतर इकडे घेतात. याला आता स्मोक बिस्किट, याला खाल्ल्यानंतर नाकातोंडातून धूर येतो.
हे स्मोक्स बिस्किट होतं इकडच्या स्टॉलवरती. पुढच्या साईडला मोजिटोचा एक स्टॉल आहे. इथं सर्व प्रकारचे मोजिटो तुम्हाला बघायला मिळणार आणि ते रेडी पण करायला लागले. इकडे बघा, जो फ्लेवर पाहिजे त्या फ्लेवरमध्ये तुम्हाला मोजिटो तयार करून मिळणार. कुठला फ्लेवर घ्या, पन्नास रुपये असणार आहे मोजिटोचा. चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. छोटे छोटे पिझ्झा लावले तिथे. काय प्राइस असणार आहे? सत्तर. कुठले पण घ्या, सत्तर रुपये प्राइस असणार इकडे बघा. हा खिच्चा पापड बघितला तर पन्नास रुपयाला येणार आहे आणि इकडे दाबेली घेतली तर वीस रुपयाला येणार आहे. पन्नास रुपये प्लेट नूडल्स असणार आहे. आणि नूडल्स आणि मंचुरियन मिक्स कैसा दिया? पचास. आणि खाली मंचुरियन देगा तो पन्नास रुपये. ड्राय मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन पन्नास रुपये असणार आहे. नूडल्स घ्या तुम्ही, दाबेली घ्या, खिच्चा पापड घ्या, हे इकडे असणार आहे. आणि इकडे साईडला पाळण्यांकडे आपण जाणार आहोत. इकड साईडला आपण बघितला तर लहान मुलांचं एक छोटंसं जम्पिंग जॅक दिलेला आहे. इकडे छोटी छोटी मुलं इकडे जम्प करताना बघितले तुम्ही, लहान लहान मुलं इकडे जम्प करताना. आणि इकड साईडला आपण गेलात तर इकडच्या साईडला पुन्हा लहान मुलांचा मिक्की माऊस दिलेला आहे. मिक्की माऊस होती, लहान लहान मुलं खूप जम्प करतात, उड्या मारतात आणि उलट्या सुलट्या उड्या मारत खाली येतात. इकडे बघा लहान लहान मुलं कसे चढतात इकडनं आणि इकडनं आरामात झोपतात सुद्धा. इकडे तुम्ही बघाल लहान मुलांची मज्जा बघाल, लहान मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद बघा. मिक्की माऊस वरती गेल्यानंतर उड्या मारायला आणि त्यांना एन्जॉय करायला सांगायला लागत नाही. लहानपण खूप सुंदर असतो, साक्षात आज बघायला भेटलं. आणि इकडे साईडला तुम्ही बघितला तर इकडे साईडला खूप मोठा आकाशी पाळणा आहे. इकडे या लहान मुलांच्या स्पोर्ट बाईक इकडे दिलेल्या आहेत. इकडच्या साईडला झुकझुक गाडी आहे, ते पूर्ण सीट बरसपर्यंत थांबलेली इकडे. लहानपणी झुकझुक गाडीची खूप आवड होती. लहानपणी बोलायचं झुकझुक गाडी आगीन गाडी, दुराच्या रेषात काढूया, मामाच्या गावाला जाऊया. तर कदाचित ते मुलं मामाच्या गावाला चालले असतील झुकझुक गाडीमध्ये बसून. आणि इकड साईडला बघितला एक ब्रेक डान्सचा पाळणा इकडे, तो थांबलेला आहे सीट बरसपर्यंत. आणि इकडच्या साईडला हा एक पाळणा आहे जे पूर्ण भरसपर्यंत थांबलेला आहे. इकडं भरल्यानंतर ते ऑटोमॅटिक चालू करणार सर्व. आणि इकडच्या साईडला तोरा तोरा आहे, तोरा तोरा इकडच्या साईडला दिलेला आहे. आणि इकडे गेम झोन दिलेला आहे, तो गेम झोन कव्हर करणार आहोत आपण. पुढच्या साईडला रिंगचा गेम आहे, ते साबणीना नोटी वगैरे लावलेल्या आहेत. ज्या नोटीवरती रिंग टाकाल ती नोट आपली. कैसा चान्स दिया? पचास का दस. इकडे बघा पन्नासला दहा असणार आहेत आणि या नोटी लावलेल्या आहेत. ज्या नोटीवरती आपण रिंग टाकू ती नोट आपली. हा एक स्टॉल होता. इकडे पुढच्या साईडला गेला तर पुन्हा एक स्टॉल आहे जे बॉल वगैरे नंबर वाईज सोडायचे. कैसा चान्स है, कैसा चान्स है?
पचास का छह बॉल आएगा, छह बॉल का टोटल आएगा, टोटल में आपको नंबर
हे बघ, पन्नासला सहा बॉल येणार आणि आपण या नंबर वाईज बॉल सोडायचे आणि याच्यामध्ये जी रँक बनल चौतीस, पस्तीस, छत्तीस तसे इकडे लावलेले आहेत. तर चोवीस पासून पुढे काय असेल तर गिफ्ट वरती पुढे दिलेले आहेत बघा. तीस तीस आक- आकडा बनला तर तीस नंबरला जी असेल ती बिल बनणार आणि पस्तीस आकडा बनला तर पस्तीसला जी गिफ्ट असेल किंवा छत्तीस बनला तर छत्तीस आकड्यावरती जी टीव्हीचा जो आकडा आहे छत्तीस, तर छत्तीस अंक बनला आपल्या बॉलांच्या मध्ये तर आपल्याला मिळणार. हा मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा घंटा दाबा. जेव्हा जेव्हा चांगला व्हिडिओ अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छोटासा ब्रेक, बाय.